हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत कैरीची चटणी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कैरी. मी इथं तोतापुरी कैरी घेतलेली आहे. ती आंबट नसते जास्त, त्याच्यामुळे मी ही कैरी घेतलेली आहे. तीन हिरव्या मिरच्या घेतलेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेत, छोटी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेत, जिरं घेतलं आहे, मोहरी घेतली, हे आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे आणि थोडंसं जिरं याच्या कैरी वाटताना लागणार आहे आपल्याला. चवीपुरतं मीठ, साखर आणि फोडणीसाठी तेल. आधी आपण हे सगळं वाटून घेऊयात. शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, साखर, मीठ चवीपुरतं, अर्धा चमचा जिरं. आता हे आपण जाडसर असं वाटून घ्यायचं. आपण हे काढून घेऊयात. थोडंसं जाडसरच वाटायचं हे. आता आपण ह्याला फोडणी देऊन घेऊयात. आता आपण एक चमचा तेल टाकूयात. त्याच्यामध्ये आता आपण अर्धा चमचा मोहरी टाकूयात, अर्धा चमचा जिरं टाकूयात. जिरं चांगलं फुललं की आपण हे गॅस बंद करूयात. आता आपण हे ह्याच्यावरती टाकून घेऊयात. छान आपण मिक्स करून घेऊयात. आता हे आपली कैरीची चटणी झालेली आहे. ती करायला अगदी अतिशय सोपी आहे, एकदा नक्की करून बघा.